अकोला येथे मतमोजणी दरम्यान रिसोड तहसीलच्या कोतवालाचा मृत्यू. रिसोड अकोला लोकसभा मतमोजणी दरम्यान अकोला येथे रिसोड तहसीलमधील कोतवाल कैलास विठ्ठल कांबळे यांना चक्कर येऊन मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना दिनांक 4 जून 2024 रोजी मंगळवारी घडली आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार रिसोड येथील तहसील कार्यालयाचे कर्मचारी, अधिकारी तसेच कोतवाल यांची रिसोड अकोला लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी अकोला येथे मतमोजणी करण्यासाठी रवाना झाले होते. यामध्ये रिसोड तहसील अंतर्गत मोहजाबंदी येथील कोतवाल कैलास विठ्ठल कांबळे, वयवर्ष 50 यांचा समावेश होता. सकाळपासूनच तापमानाचं प्रमाण जास्त असल्याने तसेच मतमोजणीची प्रक्रिया अकोला येथे सुरू असल्याने मतमोजणी दरम्यान तहसीलचे कर्मचारी कैलास विठ्ठल कांबळे यांना अचानक चक्कर येऊन ते खाली पडले. कर्तव्यावर उपस्थित असलेल्या कर्मचारी व अधिकाऱ्यांनी त्यांना वाशिम येथील रुग्णालयात भरती केले, परंतु त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. रिसोड अकोला लोकसभेच्या मतमोजणी दरम्यान कर्तव्यावर उपस्थित असलेल्या कोतवाल कैलास विठ्ठल कांबळे यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून त्यांच्या परिवाराला शासकीय मदत मिळावी अशी मागणी जोर धरत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.